दोन हजार पंचवीसचा पहिला गुरुवार आणि आता ठरवलं होतं की दोन हजार चोवीसमध्ये ना हवी तशी सेवा महाराजांनी करून घेतली नाही किंवा लहान मुलं असल्यामुळे ना खूप बंधनं येतात प्रत्येक गोष्टीमध्ये. आता बघा, कालही मी देवघर पूर्ण स्वच्छ केलं होतं, तरीसुद्धा तांदूळ इथल्या तिथे टाकणं, फुलांचं का म्हणतो ना आपण असं थोडंसं पालापाचोळा करणं आणि ते देवासमोर टाकणं, हा सगळा उद्योग चालू असतो. आणि कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा लहान मुलं आहेत, त्यांना आपण थांबवू शकत नाही आणि मग कधी कधी आपली चिडचिड होते. आणि असं म्हणजे कधी बघायची सवय नाही आहे अशा गोष्टींमध्ये की असं देव इकडे तिकडे ठेवले आहे किंवा तांदूळ मेन म्हणजे जे तांदूळ असतात आपण ज्याच्यावर अन्नपूर्णा माता ठेवतो, हा काय करतो सगळे तांदूळ इकडे तिकडे टाकतो. तर ते दररोज तांदूळ बदलायला लागते असं म्हणायला हरकत नाही. पण आता ठीक आहे, तोही लहान आहे, आपण काही करू शकत नाही किंवा त्याला किती अडवणार ना, दिवसभर त्याच्या पाठीमागे राहूनही त्याचे उद्योग काही थांबत नाही. पण ठीक आहे. आता इथे पण बघा, मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घातला आणि त्याचं चाललं आहे. त्याला सांगते स्वामी जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर, पण त्याचं काहीतरी भलतंच चाललं आहे. म्हणून सांगते सध्या एकही देव जागेवर राहत नाही. असो, कंप्लेंट करत नाही आहे, फक्त तुम्हाला घरातली परिस्थिती सांगते आहे. तुमच्याही घरात लहान बाळ असल्या असेल आत्ता तर हीच परिस्थिती असेल. तर सकाळी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला, त्याच्यानंतर सगळे देव स्वच्छ केले आणि त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं आणि म्हटलं आज गुरुवार आहे आणि लक इतकं चांगलं की महाराजांनी की माझी देवपूजा होईपर्यंत तो जागा होता आणि मला सेवा करायची तेव्हा तो झोपला. आणि आता आज दोन जानेवारी आहे आणि मग शाळा सुरू झाल्या आहे, नाताळच्या सुट्ट्या संपल्या आहे, मग त्याच्यामुळे लवकर उठणं आणि सगळं आवरणं हे आता सुरू होईल याचाच मला आनंद आहे. तर महाराजांची मूर्ती स्वच्छ केली. कधी कधी डोळ्यात पाणी जातं म्हणजे अभिषेक करताना कानात जातं, तर ते सुद्धा आपण स्वच्छ केलं पाहिजे की जेणेकरून मूर्ती पण चांगली राहते आणि आपल्यालाही ते बघायला छान वाटतं. आणि बऱ्याच वेळा मला जे महाराजांचे वस्त्र आहे त्याच्याबद्दल विचारण्यात आलं तर एक सांगायचं आहे, हे वस्त्र मी दुकानातून घेतलं आहे, लोकल शॉपमध्ये तुम्हाला कुठे पण मिळतील. आणि ते मी असं काही स्टिच वगैरे करून घेतलं नाही आहे, ते काही शिवून घेतलं नाही आहे. डायरेक्ट महाराजांना एक प्रकारचा तो म्हणतो ना की आपण वस्त्र परिधान करतो या पद्धतीने म्हणायला म्हणायला हरकत नाही. तर तसं चाललं होतं. मग माझी देवपूजा करून झाली, नंतर मी त्याला झोपी लावलं. आणि सगळं करताना माझ्या ज्या काही नित्यसेवा आहे त्याच मी करते. आता त्या जर सांगायला गेली तर त्या भरपूर मोठ्या आहे, ज्या मी तुम्हाला सांगते त्याच मी करते. हे सगळं करत असताना एकदा बसली की सुरुवात आपलं द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमने होते. त्याच्या आधी पितरांची सुद्धा सेवा करते. आणि आता ठरवलं आहे की दोन हजार पंचवीसला पितरांच्या सेवेनेच सुरुवात करायची आणि याचं सातत्य माझं आधीपासूनच आहे, असं नाही की मी आत्ता करते आहे. महाराजांच्या कृपेने जवळ जवळजवळ आठ नऊ महिने झाले रोज पितरांच्या सेवेने सुरुवात होते माझी. मी तुम्हालाही सांगेल, पितृस्तुती स्तोत्रम याने आवर्जून पठण करावं. पंचमहायज्ञ सुद्धा माझं ते सातत्य आहे. कधी कधी असं होतं की एखादा दिवस जातो किंवा कधी कधी लहान मुलं नाही आहेत आपल्याकडे किंवा एखादं म्हणतो ना की कोणीतरी आलं तर त्याला खायला द्यावं. फक्त कामवाल्या ताई वगैरे येतात, त्यांना मदत करत असते किंवा त्यांना खायलाच देते, पण लहान मुलं चॉकलेट वगैरे या गोष्टी कधी कधी होत नाही, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. आणि बघा, आपण आपल्या घराला किंवा शरीराला ज्या पद्धतीने वळण लावतो त्या पद्धतीने त्या गोष्टी घडताना, तसंच देवाच्या बाबतीत एक संकल्प केला पाहिजे. आणि खरं सांगू का, आपण संसारिक माणूस आहोत, आपल्या अडचणी असतातच, पण ना रोज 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 ना ती लांबण लावायची नाही की मला हे द्या, मला हे द्या, मला हे द्या. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करताय ना, तर त्या प्रामाणिकपणामध्ये फक्त देवाला म्हणा की माझी साथ द्या, बाकी काहीच म्हणू नका. मला सांगा, तुमच्या मुलाने, तुमच्या मुलीने जर तुम्हाला रोज एकच लांबण लावली, माझी आरोही जरी मला बोलली ना की मम्मी मला हे दे, हे दे, हे दे, तरी माझं इतकं हे होतं. तर देवाला पण मी प्रामाणिकपणे कष्ट करतो, तुम्ही माझ्यासोबत राहा असंच म्हणायचं आहे.
चला आता आपण आरतीला सुरुवात करूया, कारण बऱ्याच सेवा बाकी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुणिया, दाविली अघटित चरिया रे. लीला.
दोन हजार पंचवीसचा पहिला गुरुवार आणि ह्या गुरुवारी आपल्याला साखळी पारायणा म्हणजे गुरुचरित्राचं जे काही साखळी पारायण आहे तर तो अध्याय पंचवीसावा आहे. तर मी आता पंचवीसावा अध्याय वाचून घेते आणि नंतर आपण भेटूया. तेवीस, चोवीस आणि पंचवीस. तर आता साखळी पारायणाबद्दल बऱ्याच कमेंट्स आल्या, तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, तरीसुद्धा मी नक्कीच देईल. आता मी ना गुरुचरित्राचा पंचवीसावा अध्याय आधी वाचून घेते.
आणि घरात जोपर्यंत लहान बाळ झोपलेले आहे ना तोपर्यंत सेवा करणं आणि घरातले कामं करणं हा खूप मोठा टास्क असतो. माझंही तेच झालं आहे. आता हा पहिला गुरुवार होता, मग मला वेळ होता म्हणून मग मी सकाळीच सगळं करून घेतलं. कदाचित असं होईल कधी कधी की मी गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय दुपारी वाचेल. दुपारी म्हणजे साडेतीन ते साडेपाचमध्ये जेव्हा हा झोपतो तेव्हा मी वाचेल. थोडक्यात काय, सेवा करणं महत्त्वाचं आहे. एकाच वेळेस केली पाहिजे किंवा मी एका बैठकीत करते असं किंवा तुम्ही करावं असं सुद्धा नाही. तर मी चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करून घेतलं. त्याच्याचबरोबर घोर कष्टोद्धार स्तोत्रम अतिशय सुंदर आणि सगळ्यात प्रभावशाली आहे ते. तर ते सुद्धा माझ्या नित्यसेवेमध्ये असतंच. ते आपल्याला आता हे कुठे मिळेल तर जिथे चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये ते मिळतं किंवा तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. तर मग स्वामीचरित्र सारामृताचं सुद्धा मी जे सात सात अध्याय होते ते पठण करून झाले. अकरा माळी जप करायचा आहे तर तो मी आता दुपारी करेल, कारण मला स्वयंपाकही करायचा होता.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. आज इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला गुरुवार आहे आणि आजपासून ठरवलं होतं की महाराजांच्या सेवेमध्ये सातत्य आणावं. खरं तर रोज सेवा होते, पण खरं सांगते लहान बाळ असल्यामुळे ना देव इकडे तिकडे बऱ्याच वेळा देवाच्या बाबतीत पण काहीतरी गडबडून जाते. मग महाराजांचा फोटो इकडे जातो तिकडे जातो, तरी पण मी माझ्याकडनं कडनं बऱ्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. मला एक सांगायचं आहे की मी ज्या सेवा करते किंवा माझ्याकडनं ज्या सेवा महाराज करून घेतात त्या तुम्ही केल्या पाहिजे असं नाही आहे, पण मला काय म्हणणं आहे की प्रयत्न करायला काय हरकत आहे ना. कारण मग आता ह्या पुस्तकाबद्दल बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की गुरुचरित्राचं पारायण जो आपण चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करतो तर तो ग्रंथातूनच कडाय करायचा का, तर प्रत्येक वेळेस तो ग्रंथ कसा काढणार ना, म्हणून हे असं. आणि हे कुठल्या पण धार्मिक दुकानात हे छोटंसं पुस्तक आहे, तर या याच्यात तेरावा चौदावा आणि अठरावा आहे, पण मी चौदावा आणि अठरावाच अध्याय वाचते. आणि त्याच्याचबरोबर जे घोरकष्ट उद्धार स्तोत्रम आहे तर ते नित्यसेवेमध्ये आहेच. खरं तर ही माझी गुरुवारची सेवा आहे. नित्यसेवा म्हणजे त्या नित्यसेवेमध्ये हे गुरुवारचे असतात, नाहीतर एरवी फक्त स्वामीचरित्र सारामृत जे काही श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, गणपती अथर्व शीर्षम, ते मी तुम्हाला ते नक्की सा नंतर सांगेलच, पण आता फक्त सांगते की गुरुवारी घोर कष्टोद्धार स्तोत्रम, सिद्धमंगल स्तोत्रम आणि ह्या सगळ्या सेवा जर तुम्हाला पठण करणं शक्य होत नाही तर त्या श्रवण केल्या तरी हरकत नाही, म्हणजे त्या ऐकल्या तरी चालेल तुम्ही काम करताना. आता माझ्या दिवसाची सुरुवात तर तर छोटासा हळूचा आवाज करून जे आपलं विष्णू सहस्त्रनाम आहे ते पठण केलं तर जसं जमेल तसं पद्धतीने सेवा करावी. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही किती अध्याय पठण करता, तुम्ही काय करता ना याच्यापेक्षा तुम्ही किती सात्विकतेने, तुम्ही किती शुद्ध अंतःकरणाने महाराजांची सेवा करता हे महत्त्वाचं आहे. आता हे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर याच्यात तीन तीन अध्याय पठण केले तरी हरकत नाही, सात सात अध्याय पठण केले तरी हरकत नाही. आता गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय ऑलमोस्ट पाठ आहे, स्वामीचरित्र सारामृत ऑलमोस्ट पाठ आहे, तरीसुद्धा ना मी रिस्क नाही घेणार की मी दर गुरुवारी एक एक माझं संपूर्ण पारायण होईल असं मी अजिबात बोलत नाही, कारण कधी कधी ह्या गोष्टीसाठी पण परीक्षा पाहिली जाते आणि त्या गोष्टी होत नाही. मेन म्हणजे ना मेन म्हणजे ना त्या गोष्टी खरंच होत नाही. मग त्याच्यापेक्षा असं वाटतं की सात सात अध्याय चाललं आहे ना तर ते ठेवा. हां, कधी वाटलं की नाही आता आज गुरुवार आहे आणि स्वामी शांत आहे किंवा नाही त्रास देणार, तर असं कधी होतच नाही, तर तो त्याचं ते चालूच असतं. मग उगाचच हा करायचं म्हणून करायचं काही अर्थ नाही. म्हणून म्हटलं की नाही, जेवढं होतं आहे तेवढंच करायचं आणि ते पण चांगल्या पद्धतीने करायचं. मग काय होतं ना, आता संसारिक मनुष्यांमध्ये घरातली कामं पण असतात. तुमचं माझ्यासारखं आहे, आपल्याला डबे आहे, घरातलं जेवण आहे, बाकीचे पण धुणं भांडी या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून म्हटलं नाही, आता दोन हजार पंचवीसमध्ये ना एक सातत्य ठेवायचं आहे, कारण चोवीसमध्ये हवी तेवढी सेवा महाराजांनी करून घेतली नाही, स्वामी लहान होता म्हणून, पण आता ठरवलं आहे. मी तुम्हालाही सांगेल, तुम्हीही नसेल स्वामींची सेवा करायला काही गुरुवार असा काही मुहूर्त वगैरे बघावा लागत नाही, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. तर आज माझा पहिला गुरुवार खूप छान गेला. संध्याकाळी केंद्रात जाणार आहे. अर्थात कालसुद्धा केंद्रात गेली होती, पण ते व्हिडिओ वगैरे आता ती हेच नाही एवढं करायला. पण हो, आज जर गेली तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल आणि तुमचं पण दर्शन घड घडवेल, ॲटलिस्ट छोटासा शॉर्ट्स तरी करेल. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.